पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील कॉलनी फोरम या समाजसेवी संस्थेचे संस्थापक, सामाजिक मार्गदर्शक तथा महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक ARJUN GARAD यांचा वाढदिवस कॉलनी फोरमच्या माध्यमातून खारघर येथे स्वाभिमानी दिवस अभिष्टचिंतन सोहळ्याच्या माध्यमातून मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते विधान परिषद आमदार जयंत पाटील, जे एम म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, पनवेल संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल कडू तसेच सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा अशा विविध क्षेत्रांमधील प्रतिष्ठित मंडळींनी आपली उपस्थिती दर्शवून ARJUN GARAD यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
गेल्या एकवीस वर्षापासून मी खारघर परिसरामध्ये राहतो. खारघर परिसरामध्ये मी नोकरी केलेली आहे. माझ्या पत्नीने इथं व्यवसाय केलेला आहे. हे करत असताना मागील जवळजवळ बारा वर्षापासून या लोकांसाठी आम्ही काम केलेलं आहे इमानदारीनं. यापूर्वी आमचं इकडं काही सामाजिक अस्तित्व नव्हतं, मॅडमचं राजकीय अस्तित्व नव्हतं, परंतु या जनतेची पोकळीक बघून आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. कदाचित त्यांच्यासाठी आज काम केलं म्हणून ही प्रेम आम्हाला मिळालेलं आहे असं मला वाटतं. मी खारघर पोलीस स्टेशनला दोन हजार आठ ते दोन हजार अकरा या दरम्यान काम केलेलं आहे. पोलीस स्टेशनला काम करत असताना इथल्या जनतेवर होणारा अन्याय मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे आणि जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, जनतेला या ठिकाणी स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे यासाठी कोणीतरी पुढे येऊन काम करणं गरजेचं होतं. मग त्यासाठी राजकारणात येण्याची काही गरज नव्हती. म्हणून मी पोलीस खात्यामध्ये असतानाच माझी मिसेस समाजकारणात, राजकारणात गेली आणि ही जी संस्था आहे ही कॉलनी फोरम सिडको वसाहतीमधल्या दहा लाख नागरिकांसाठी काम करणारी संस्था आहे. कॉलनी फोरम एक संस्था नाही, तर या संस्थेच्या कमीत कमी पन्नास ते साठ संलग्न संस्था आहेत. या संलग्न संस्था आणि कॉलनी फोरम मिळून हे सगळं घडलेलं आहे असं मला वाटतं. कॉलनी फोरम he for the people by the people he tagline आहे. सिडको वसाहतीमध्ये राहणारे पनवेल महानगरपालिकेमध्ये जवळजवळ दहा ते अकरा लाख नागरिक आहेत आणि ह्या दहा ते अकरा लाख नागरिकांचं रिप्रेझेंटेशन करणारी ही कॉलनी फोरम संस्था आहे. मी राजकीय याच्यावर भाष्य करणार नाही, परंतु आगरी कोळी लोकांसाठी, कराडी लोकांसाठी काम करणारे भरपूर नेते आहेत, भरपूर संस्था आहे, परंतु या सिडको वसाहतीमधल्या नागरिकांसाठी काम करणारी स्पेसिफिक अशी संस्था नव्हती आणि ही संस्था या लोकांसाठी काम करत आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट साईश मडवी सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, खारघर.